नमस्कार. आज आपण रुद्राक्ष, रुद्राध्याय आणि शिवभक्ती महिमा या ग्रंथातील अकराव्या अध्यायावर बोलणार आहोत. जरा खोलवर जाऊन पाहूया.
नमस्कार. हो, नक्कीच. यात शिवभक्ती, रुद्राक्षाचं सामर्थ्य आणि अर्थातच रुद्राध्याय पठणाचं फळ यावर खूप छान माहिती आहे.
आणि केंद्रस्थानी आहे ती भद्रसेन राजा आणि त्याच्या मुलाची गोष्ट, जी म्हणजे श्रद्धेच्या अफाट शक्तीवर प्रकाश टाकते असं वाटतं.
अगदी. चला मग सुरुवात करूया. अध्यायाची सुरुवातच होते ती शिवभक्तांच्या आणि अ, जे रुद्राक्ष घालताना त्यांच्या प्रशंसेने.
हो का? काय म्हणतात?
असं म्हटलंय की जे हजार रुद्राक्ष धारण करतात त्यांना देवही वंदन करतात म्हणे.
हजार रुद्राक्ष? बापरे.
हो, आणि शरीराच्या कोणत्या भागावर किती रुद्राक्ष घालावेत याचं पण एक महत्त्वमय एक पद्धत सांगितली आहे.
अच्छा, म्हणजे हे काहीतरी खास प्रतीक आहे शिवाचं.
अगदी, शिवाचे अश्रूच मानतात ना त्यांना, तर कंठात बत्तीस, मनगटावर बारा असं काहीसं त्याचं महत्त्व आहे.
बरं, आणि मग ती भद्रसेन राजाची गोष्ट, ती कशी येते यात?
हां, तर काश्मीरचा राजा भद्रसेन आणि त्याचा प्रधान, त्यांची मुलं, ही दोन्ही मुलं जन्मतःच इतकी शिवभक्त की सगळी राजवस्त्र, दागिने वगैरे टाकून देतात आणि फक्त रुद्राक्ष आणि भस्म लावतात अंगाला.
हं. हां हां. अरे!
लहान मुलं.
आणि असं वागतात, मग राजाप्रधान तर काळजीत पडले असणार.
हो ना, स्वाभाविक आहे. वडील म्हणून त्यांना खूप चिंता वाटली.
मग?
मग त्यांचे कुलगुरू महर्षी पराशर येतात तिथे आणि ते उलगडा करतात या रहस्याचा.
हां. काय सांगतात ते?
ते सांगतात की ही मुलं म्हणजे कोणी सामान्य नाहीत, ती पूर्वजन्मी महानंदा नावाची एक शिवभक्त वारांगणा होती.
वारांगणा म्हणजे?
हो, समाजाने कदाचित तिला कमी लेखलं असेल, पण तिची भक्ती इतकी मोठी होती की तिने दोन प्राणी पाळले होते, एक कोंबडा आणि एक माकड.
कोंबडा आणि माकड?
हो, आणि गंमत म्हणजे तिने त्यांच्या गळ्यात सुद्धा रुद्राक्ष बांधले होते. तिच्या सहवासात त्यांना नकळतपणे शिवभक्ती मिळाली.
कमाल आहे. एका वारांगणेची इतकी उत्कट भक्ती आणि तिने प्राण्यांनाही त्यात सामावून घेतलं. मग तिचं काय झालं पुढे, महानंदेचं?
तिची गोष्ट तर अजूनच विलक्षण आहे. तिची परीक्षा घ्यायला स्वतः शिव एका व्यापाऱ्याचं रूप घेऊन आले.
अच्छा, परीक्षा.
हो, त्यांनी तिला जपायला एक दिव्य लिंग दिलं, म्हणजे शिवाचं प्रतीकच, आणि अट घातली की जर हे हरवलं किंवा भंग पावलं तर ते देह ठेवणार नाहीत.
अरे देवा, मोठीच अट होती ही तर.
आणि दुर्दैवाने काय झालं, एका आगीमध्ये ते लिंग वितळलं, नष्ट झालं.
मग व्यापाऱ्याने काय केलं?
वचन दिल्याप्रमाणे तो व्यापारी म्हणजे शिव अग्नीत प्रवेश करायला निघाला. तेव्हा महानंदेने काय केलं, आपली सगळी संपत्ती दान केली, अंगाला भस्म लावला, रुद्राक्ष घातले आणि तिनेही त्याच अग्नीत उडी घेतली.
बापरे, केवढी निष्ठा! स्वतःच्या प्राणांची पर्वा नाही केली तिने.
बरोबर, पण मग शिवाने तिला झेललं, प्रत्यक्ष दर्शन दिलं आणि तिच्या भक्तीवर, निष्ठेवर इतके प्रसन्न झाले की तिला तिच्या नगरासकट, सगळ्या शहरासकट शिवलोकात नेलं.
संपूर्ण नगरालाच तिच्या पुण्याईने.
हो, आणि तिच्यामुळेच त्या कोंबड्याला आणि माकडालाही मुक्ती मिळाली. आणि तेच आता या जन्मी राजपुत्र सुधर्मा आणि प्रधानात्मज म्हणून जन्माला आलेत.
अच्छा, म्हणजे ही सगळी पूर्वजन्माची पुण्याई होती तर. पण मग या जन्मात काय झालं? गोष्ट इथेच संपली?
नाही नाही, खरी गोष्ट तर आत्ता सुरू होते. पराशर ऋषींनी राजा भद्रसेनला सांगितलं की त्याचा मुलगा सुधर्मा, त्याचं आयुष्य फक्त बारा वर्षांचंच आहे.
काय, फक्त बारा वर्ष?
हो, आणि इतकंच नाही तर त्याचा मृत्यू फक्त सात दिवसांवर आलाय असंही सांगितलं.
अरे देवा, हे ऐकून तर राजा कोसळलाच असेल ना?
अक्षरशः खचून गेला तो. पण ऋषी पराशरांनी त्याला धीर दिला. त्यांनी उपाय सांगितला.
काय उपाय?
रुद्राध्याय पठनाचं अनुष्ठान.
रुद्राध्याय म्हणजे नेमकं काय?
रुद्राध्याय हा यजुर्वेदातला एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. असं म्हणतात की तो चारी वेदांचा सार आहे. तो फक्त मंत्रांचा संग्रह नाही आहे, तर तो प्रत्यक्ष शिवस्वरूप मानला जातो.
मग?
त्याच्या शक्तीचं नादस्वरूप. त्याच्या पठणाने प्रचंड सामर्थ्य मिळतो असं वर्णन आहे.
हम्म, मग त्यांनी केलं ते पठण.
हो, पराशर ऋषींनी हजार ब्राह्मणांना बोलावून सात दिवस अखंड रुद्राध्यायाचं पठण आणि अभिषेक करून घेतला. राजाने पूर्ण श्रद्धेने हे सगळं केलं.
आणि त्याचा परिणाम? मृत्यूचं संकट टळलं की नाही?
अगदी बरोबर. सातव्या दिवशी ठरल्याप्रमाणे काळपुरुषाला मृत्यू आलाच. राजपुत्र मूर्छित पडला.
अय्यो!
मग पण त्याच वेळी त्या रुद्राध्याय पठणाच्या सामर्थ्याने शिवाचे दूत तिथे प्रकट झाले. त्यांनी त्या काळपुरुषाला अडवलं, त्याला परत पाठवलं.
म्हणजे मृत्यूला हरवलं.
हो, राजपुत्राला जीवदान मिळालंच. आणि इतकंच नाही तर स्वतः नारद मुनी तिथे आले आणि त्यांनी सांगितलं की या रुद्राध्यायाच्या पठणाच्या पुण्याईमुळे राजपुत्राचं आयुष्य आता दहा हजार वर्षांचं झालं आहे.
दहा हजार वर्ष? अद्भुत! म्हणजे या ग्रंथात रुद्राध्याय पठणाचा महिमा असा सांगितलाय तर.
अगदी. पठण करणाऱ्याला किंवा अगदी श्रवण करणाऱ्याला सुद्धा आयुष्य वाढतं, संकटं टळतात आणि शेवटी शिवपद मिळतं असं फळ सांगितले आहे.
हम्म.
आणि यावर विश्वास न ठेवणं किंवा त्याची निंदा करणं हे पाप मानलं जातं असंही पुढे म्हटलं आहे.
तर एकंदरीत या अध्यायामधून रुद्राक्ष धारण करणं, निस्सीम शिवभक्ती आणि खास करून रुद्राध्याय पठन यांचं एकत्रित महत्त्व आणि सामर्थ्य किती मोठं आहे हेच समजतं.
हो, महानंदा आणि भद्रसेनच्या मुलाची कथा हेच तर सांगतात की श्रद्धेने आणि योग्य मार्गाने केलेलं अनुष्ठान कदाचित नशिबाला सुद्धा बदलू शकतं.
हाच या कथांचा एक महत्त्वाचा संदेश आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि त्यामुळे जाता जाता एक विचार मनात येतोच.
हम्म.
कोणता विचार?
की श्रद्धा आणि विशिष्ट धार्मिक आचरण, कर्मकांड म्हणा, यांच्यातून नियती किंवा आलेलं संकट टाळता येतं. ही जी जुन्या ग्रंथांमधली संकल्पना आहे, त्याकडे आजच्या काळात, आजच्या जगात कसं बघायचं यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.
हां.